विधानसभा शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात जिल्ह्यात चाललेले अवैध धंद्यांवर नियंत्रण आणण्याची मागणी केल्यावर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कार्यवाही सुरू करून धंदे बंद करण्यात आले पण मातोळा तालुक्यातील धामणगावे बढे येथे सर्रासपणे अवैध धंदे सुरूच बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात जिल्ह्यात वाढत चाललेल्या अवैध धंद्यांचे पाढे वाचत गुन्हेवारी क्षेत्रावर नियंत्रण करण्याची मागणी केली यावर बुलढाणा येथे सुरू असलेले अवैध धंद्यांवर नियंत्रण आणण्यासाठी कार्यवाही करून चालत असलेले अवैध धंदे बंद करण्यात आले परंतु मोताळा तालुक्यात याचा कोणताही परिणाम दिसून येत नाहीये तालुक्यातील धामणगाव पढे येथे वरली मटका लॉटरी प्रतिबंधक कुटका विक्री सर्रासपणे उघड्याणा बिंधास सुरूच गेल्या सहा महिन्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये तीन जातीय प्रचंड अशा दंगली झाल्यात आणि जवळपास जिल्ह्यामध्ये लाखोच्या वर मोटरसायकल चोरी जातात पण त्याची तक्रार सुद्धा घेतली जात नाही घरफोड्या चोऱ्या वाटपाऱ्यांची संख्या ही हजाराच्या घरात त्या ठिकाणी अवैध अवैध दारूचं प्रमाण गावठी दारूचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणात आहे आणि भाजीपाल्यासारखी त्या ठिकाणी वरल्याची आणि चक्र्याची दुकानं ही सर्रास जिल्हाभर त्या ठिकाणी सुरू आहे गोमाता जिला आपण राजमाता त्या ठिकाणीचा दर्जा दिला तिची हत्या तिची तस्करी गोवशाची हत्या ही देखील खुल्याम दुकानामध्ये दे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आमच्या मध्य प्रदेशमधून येणारा गुटका हा घुटका लाखो रुपयाचे हत्ये घेऊन सर्रास चौका चौकामध्ये त्या ठिकाणी विकला जातो पानपट्ट्यावर सुद्धा दारू त्या ठिकाणी विकल्या जाते आतापर्यंत कमीत कमी, कमी हजारोच्या घरात अल्पवयीन आणि वयात असलेल्या मुली बेपत्ता झाल्या पण त्या मुलीसुद्धा शोधण्याकरता पोलीस प्रशासनाकडे त्या ठिकाणी वेळ नाही आहे तीन वर्षापूर्वी माझ्या घराला स्फोटाने उडवण्याचा प्रयत्न केला तीन वर्षामध्ये एका आमदाराचं घर उडवलं जातं त्याचा शोधसुद्धा पोलिसांना तीन वर्षात घेता आल्यानं ही देखील गंभीर बाब मी आपल्यासमोर त्या ठिकाणी लक्षात आणून देतो या ट्रॉफिक पोलिसांच्या आकार रोजचे किमान पन्नास बळी आमच्या भागात त्या ठिकाणी चाललेले आहेत हेल्मेटची सक्ती असताना कोणालाही हेल्मेटची सक्ती दिली जात नाही त्याच्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे बळी त्या ठिकाणी चाललेले आहे आज जुगाराचे अड्डे आणि सगळ्याच प्रकारचे अवैध धंदे हे पोलीस अधीक्षकांच्या समोर त्या ठिकाणी चालू असताना केवळ सगळ्या लोकांचं लक्ष फक्त वसुलीमध्ये त्या ठिकाणचं आहे परराज्यातून येणारं कॅप्सूल बटन नावाचं कॅप्सूल गांजा ब्वांड हा नशा करून पोरं इतके बेधुंद होतात की कोणता गंभीर गुन्हा ते करून आले याचं भान त्यांना देखील राहत नाही आणि त्याच्यावर देखील बंधन घातलं गेलेलं नाहीये आणि म्हणून औचित्याच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की या संपूर्ण जिल्ह्यातील या गैरप्रकारावर आळा घालण्याकरता आपण शासनाला त्या ठिकाणी सूचना कराव्यात व कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांना आदेश करावेत प्रतिनिधी रहीम शेख एन टी व्ही न्यूज मराठी मोताळा बुलढाणा